तत्पूर्वी बीपी मंडळ, बिंदेश्वरी प्रसाद मंडळ नावाच्या बिहारच्या खासदारांच्या अध्यक्षतेखाली मंडळ आयोगाची स्थापना झाली, परंतु मोरारजी देसाई त्याची अंमलबजावणी करू शकले नाही. आणि म्हणून खरा ओबीसीचा दाता कोण असेल तर आदरणीय विश्वनाथ प्रताप सिंग. धाडसाने निर्णय घेतला आणि मंडळ आयोगाची अंमलबजावणी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांना पंतप्रधान पदाची खुर्ची सोडावी लागली. त्या तत्कालीन जनसंघवाले आणि उच्चवर्णीय सरकारचा पाठिंबा काढला, त्यांनी तमा बाळगली नाही आणि मंडळ आयोगाची अंमलबजावणी केली. त्यावेळी मंडळ आयोग हे मंडळ आयोग आहे हे मराठे सांगत होते आणि मंडळ आयोगाच्या विरोधात रस्त्यावर येऊन त्यांनी विरोध करण्याचं काम केलं.
रस्त्यावर होतो.
आज त्यांना मराठा म्हणून, कुणबी म्हणून आम्हाला कुणबीमध्ये आरक्षण द्या, ओबीसी मध्ये आरक्षण जे म्हणतायत त्यांना अधिकार नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये एक नंबरची लोकसंख्या असलेला, कुणबी समाजाची लोकसंख्या असलेला आपला कोकण विभाग आहे. या 7 जिल्ह्यामध्ये 45 तालुक्यात सुमारे 1.5 कोटी कुणबी समाजाची संख्या आहे. आणि आदरणीय माळी गुरुजींनी स्थापन केलेला कुणबी समाजाची संघाला 105 वर्षाचा जाज्वल्यमय इतिहास आहे. आणि म्हणून या संघाच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलन करावं. स्वयंची कष्टीला तोची भला. आपण तुझा आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आपण कुणाचं नेतृत्व खाली आंदोलन करायचं नाही. मी संघाच्या अध्यक्षांना सांगेन, संघाच्या नेतृत्वाखाली रणशिंग फुका, या सर्व कार्यकर्त्यांना लढ्यासाठी सज्ज करा. वालनदादांनी सांगितलं की आपण युवकांनी, महिला भगिनींनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी एकत्रित यायचं, सरकारला सळो की पळो करून आपल्याला सोडणं गरजेचं आहे. आज काय झाली परिस्थिती? मराठा समाजाच्या संदर्भात अनेक आयोग आले. पहिली बीडी देशमुख समिती आली. बीडी देशमुख समितीने 10% आरक्षण तेव्हा ओबीसीला दिला. बापट आयोग आलं, सराफ आयोग आलं, गायकवाड आयोग आलं, खत्री आयोग आलं, त्यानंतर शुक्रे समिती आली, आता संदीप शिंदेची समिती आली.
बांठिया.
आणि राणे समितीने तर कर केलं, मराठा समाज मागासलेला आहे असं त्यांनी सर्टिफिकेट दिलं. अनेक कोर्टाने सांगितलं मराठा समाज हा मागासलेला नाहीये, हा प्रगत समाज आहे. या महाराष्ट्रातला जर 5 मुख्यमंत्री अपवाद सोडले, सुधाकरराव नाईक, वसंतराव नाईक, आमचे मनोहर जोशी किंवा अंतुले साहेब आणि सुशीलकुमार शिंदे सोडले, तर भारत स्वतंत्र झाल्यापासून या राज्यामध्ये मराठाच मुख्यमंत्री आहे. 80% कॅबिनेटमध्ये मराठाच आहेत.
या ठिकाणी साखर सम्राट मराठा, सहकार महर्षी मराठेच आहेत. शिक्षण क्षेत्रात देखील त्यांचीच मक्तेदारी आहे. आणि मग हे प्रगत असलेल्या समाजाला ओबीसीचं आरक्षण तुम्ही देताय, हा कुणबी समाजावर अन्याय आहे, ओबीसीवर अन्याय दुसरे दुय्यम भाग आहे, पण कुणब्यांमधून तुम्ही आरक्षण देताय हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून यासाठी आपण हा लढा टोकाला जाऊन लढवायला पाहिजे. हा आपला अस्मितेचा लढा आहे, आपल्या जीवन मरणाचा लढा आहे. ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना सहभागी करून घेऊ नये आणि हा रद्द करावा. जे 2004ला 83 मध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे अन्यायकारक त्या ठिकाणी त्यांना रिझर्वेशन दिलेलं आहे, त्याला देखील आपला विरोध आहे. आज काय झाली परिस्थिती, मराठ्यांना EWS मधून रिझर्वेशन 10% मिळतोय, SEBC मधून 10% मिळतोय, सारथीमध्ये सवलती, मराठा मुलांना 60-60 हजार रुपये परदेशी शिष्यवृत्ती स्कॉलरशिप मिळते आणि महाज्योतीची स्कॉलरशिप रोज आता वर्तमानपत्रात मीडियामध्ये आपण पाहतो, 3-3 वर्ष स्कॉलरशिप महाज्योतीतल्या ओबीसीच्या मुलांना मिळत नाही. म्हणजे तुम्ही पंक्तिभेद करताय, सवती मत्सर करताय, त्याला सरकार जबाबदार आहे आणि म्हणून सरकारच्या विरोधात हा आपला लढा आहे. या अनेक समित्या ज्या गेलेल्या आहेत, या समितीने मराठा समाज हा मागास नाही आहे आणि घटनेच्या 15(4) आणि 16(4) प्रमाणे मागास समाजालाच रिझर्वेशनची गरज आहे. ज्या ठिकाणी शैक्षणिक विषमता आहे, ज्या ठिकाणी सामाजिक विषमता आहे, आर्थिक विषमता आहे, त्यालाच आरक्षण देण्याचं खऱ्या अर्थाने घटनेमध्ये हक्क आहे आरक्षण मागण्याचं. आणि म्हणून सरकारला आपल्याला सळो की पळो करून सोडायला पाहिजे. आज जर पाहिलं, आता भुजबळ साहेबांची बैठक आम्ही पाहिली मीडियामध्ये, आम्हाला काही आमंत्रण नव्हतं, आमचे अध्यक्ष गेले होते, पण कुणबी समावती संघाच्या अध्यक्षाला आमच्या त्या ठिकाणी दोन शब्द बोलायला पण संधी दिली नाही. हे चालणार नाही. ओबीसी मध्ये आम्ही आहोत 376 जातीमध्ये, पण मराठा समाज हा दुय्यम आहे. या महाराष्ट्रामध्ये कुणबी समाज संख्येने एक क्रमांक आहे आणि 376 ओबीसी मध्ये पण कुणबी समाज मोठ्या संख्येचा आहे. आणि म्हणून अशा गावकर साहेबांना पण परवा सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाच्या बैठकीमध्ये तुम्ही प्रकाश शेंडगेंना सांगा, तुम्ही भुजबळ साहेबांना सांगा की लढ्यामध्ये आम्ही 80% असतो, तुम्ही फक्त त्या ठिकाणी लिडरशिप करताय, हे चालणार नाही. कुणबी समवर्ती संघाचा अध्यक्ष हा सन्मान्य ओबीसीच्या लढ्याचा अग्रक्रमाने पाहिजे, नाहीतर आम्ही कुणबी म्हणून आपण आंदोलन करत असो, जेल भरो असो किंवा साखळी उपोषण असो, रस्ता रोको हो, हे मुंबई गोवा हायवे किंवा बेंगलोरचा हायवे आपल्या रायगड जिल्ह्यातून गेलाय. मी आपल्या रायगडच्या अध्यक्षांना सांगतो की तुम्ही संघाच्या नेतृत्वाखाली कोलाड नाका हा जिल्ह्याचा केंद्रबिंदू आहे, आजच तारीख निश्चित करा आणि चक्का जाम करा, सरकारला सळो की पळो करून सोडा.
म्हणून कार्यकर्त्यांनी आता गाफील राहायचं नाही. रात्र वैऱ्याची आहे. सरकार गेंड्याच्या चातडीचं झालेलं आहे, कातडीचं झालेलं आहे. पूर्वी दरवाजा ठोठावला तर तो उघडायचं, आता लात मारल्याशिवाय त्यांचा दरवाजा उघडणार. लात मारण्यासाठी देखील आपण सज्ज व्हा. लढ्याचं रणशिंग फुंका. अन्यायाने भोगली सजा, जागा झाला कुणबी राजा, जागा झाला कुणबी राजा. युवकांनी प्रबोधन करून कुणबी समाजाला संघटित करायचं बाबासाहेबांनी सांगितलंय. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. दे हरी पलंगावरी, हरी पलंगावर देणार नाही. आपल्याला लढाई करायला पाहिजे. लढ बापू लढ, लढलेच पाहिजे. राज्य सरकार आणि भारत सरकारला गाडलेच पाहिजे. ही स्लोगन घेऊन आपण कार्यकर्त्यांनी लढ्याला सज्ज व्हा, लढ्याला सज्ज व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.